तीन ते सात या दरम्यान तुमची तासिका होईल. तीन पाच पर्यंत तासिका तुमची सुरू होईल. मराठी चरित्री तीन पाच पर्यंत सुरू होईल. ठीक आहे, जास्त वेळ न घालता आपण तासिकेला सुरुवात करूयात मित्रांनो. पहा की आपण काल यापूर्वी यापूर्वी म्हणजे कालच्या तासिकेमध्ये थोडंसं पाठीमागे जातो. आपण हा हा घटक पाहिलेला होता, ते आठवते का तुम्हाला सर्वांना? बघा, हा आपण वर्कबुक वर्कबुक पाठवलेली असेल तुम्हाला, पाठवले का सर? बर, ठीक आहे.
मध्ये मुलांना
हा ऍप मध्ये तुम्हाला वर्कबुक पाठवलेले आहे, वर्कशीट, तर त्याचा झेरॉक्स काढून तुम्हाला बसायचा आहे. बाजूला जेव्हा आपलं शिकवणं चालू आहे तेव्हा वर्कबुक बाजूला असेल. ते वर्कबुक या पद्धतीचे आहे, बरोबर आहे. आता इथं ऑफलाईन जे काही विद्यार्थी आहेत, माझ्या समोर असणारे जे विद्यार्थी आहेत, समजा हे वर्कबुक आहे, ज्या पद्धतीने आपलं हे चालू आहे त्या पद्धतीने लगेच त्यांचं लिखाण काम पण सुरू आहे. लक्षात येईल, दिसतंय सर्वांना? याने काय होईल की तुमचा वेळ वाचेल, जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत येईल, वेळ वाचेल, जास्तीत जास्त माहिती. आज आपण या पुढच्या घटकामध्ये आहोत. प्रत्येकांनी ती प्रिंट काढून ठेवायची आहे. प्रकरण माझ्या माहितीवर शंभर शंभर पानाचे आहेत, हे पीपीटी शंभर पानाची इकडे असेल. तिथं तुमच्याकडे प्रकरण पूर्ण झाल्यानंतर तुमच्याकडे प्रकरण पूर्ण झाल्यानंतर हा ठीक आहे, चुकीची पीपीटी पडलेली आहे, तुम्हाला थोडस काळजीपूर्वक हे करा, चुकीची पडलेली आहे ते नका काढू.
नाही.
ते डिलीट करा.
हा एक दोन मिनिटात येईल तुमच्याकडे. घटक आहे वर्णमालेचा, तो घटक तुम्ही आजच्या दिवस फक्त इथं ऐका, आज संध्याकाळी ते झेरॉक्स काढा आणि उद्या ते घेऊन बसा. तर आपण काल जे सर्वच्या सर्व जे वर्ण आहेत ते वर्ण आपण काल पाहिले होते. त्या वर्णांमध्ये आपण चौदा स्वर पाहिले होते, दोन स्वरादी पाहिले होते, त्यानंतर व्यंजने पाहिले होते, यानंतर आजचा पुढचा भाग. आता याच्यामध्ये नेमकं मित्रांनो हा स्वर, स्वर म्हणजे काय, स्वर म्हणजे काय, तर स्वर म्हणजे काय, कोणाला म्हणतात स्वर? श्रू बरोबर उच्चार करणे, श्रू बरोबर उच्चार करणे, कशाचा उच्चार करणे? आता स्वर, हे स्वर कोणाला संबोधलं जातं? स्वर म्हणजे पहिल्यांदा घेऊयात आपण आवाज. स्वर म्हणजे काय? आवाज. तो आवाज कोणता असतो, कशा प्रकारचा असतो? तर आपण सर्वांनीच सूर, सूर म्हणजे हा चला सूर द्या असं म्हणतात, सूर द्या, सूर द्या म्हणजे तो ताल लय वगैरे असं म्हणतो ना, तर या सुरांमुळेच या स्वर म्हणजे जो आहे तो सूर, सूर किंवा आवाज यामुळे संपूर्ण आपली जी काही दुनिया आहे मित्रांनो, ही संपूर्ण दुनिया मंत्रमुग्ध होत आहे. बरोबर आहे. बऱ्याच जणांना गाण्याची आवड असते, बरोबर आहे, बऱ्याच जणांना गाण्याची आवड आहे. तर त्या गाण्याच्या गाणं म्हणजे नेमकं काय आहे, स्वतःला हा समाधान करण्यासाठी, म्हणजे स्वतःला बाबा आपण कुठंतरी एखादी रचना ऐकल्यानंतर, एखादी रचना ऐकल्यानंतर आपल्याला ते बरं वाटावं म्हणून कोणाची या स्वरांची म्हणजे हे जे सूर आहेत यांची काय निर्मिती झाली. मग हे सूर कोणते, तर तुम्ही ऐकलेले आहेत बघा, इथं तर पाहणारच आहोत आपण, पण सूर ई आहे बघा, स्वर ई, पण लता मंगेशकर यांनी या ई स्वरांपासून सुरुवात केलेलं आहे. जी काही रचना आहे ती बघा, कानाला ती ऐकायला मधुर वाटते का कसं. मी एक शिक्षक आहे, मी गायक नाहीये, पण माझ्या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी गायक काय काही व्हायला, गायक नाही चपला आणलं तरी चालते, पण का एवढं त्या विद्यार्थ्यांबद्दल काय असलं पाहिजे, आस्था असली पाहिजे. त्यावरती असं म्हणलं गेलं, सुरुवातच अशी आहे बघा स्वरांपासून काय, ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. कळतंय? मी जेवढे आलाप लावतोय ते कशामध्ये आहे, त्या सुरांमध्ये, बरोबर आहे. मग हे जे काही सूर आहेत संस्कृत मधून आपल्याकडे जे आलेले आहेत ते सूर स्वर, स्वर बरोबर उच्चार करणे वर्णमालेमध्ये अ आ पासून, अ आ पासून ओ औ पर्यंत, ओ औ पर्यंत व कोण दोन, एक ॲ आणि दुसरं अ, आणि अ, आणि अ मिळून सध्या वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत, चौदा स्वर आहेत. ॲ अ मिळून चौदा स्वर आहेत. ज्या वर्णांचा उच्चार, ज्या वर्णांचा उच्चार हा कसा होतो, मुक्तपणे होत असतो. ज्या वर्णांचा उच्चार हा कसा मुक्त, सहज व मुक्त कसा होतोय, सहज व स्वतंत्र, सहज स्वतंत्र व मुक्तपणे, मुक्तपणे होतो, सहज स्वतंत्र मुक्तपणे होतो, त्यांना स्वर असे म्हणतात. ठीक आहे. पुढे ज्या वर्णांचा उच्चार करत असताना, या वर्णांचा उच्चार करत असताना उच्चारामध्ये ज्या वर्णाचा उच्चार हा ज्या वर्णाच्या वर्णाचा उच्चार हा सहज मुक्तपणे किंवा स्वतंत्र. आता आलेल्या परीक्षेला जे काही प्रश्न आहेत बघा, आपल्याला कसं विचारलं असतं, ज्या वर्णाचा उच्चार डॅश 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 व डॅश डॅश होतो, बरोबर आहे. तर काय सहज. आता सहज म्हणजे या, या शब्दाचा अर्थ काय, सहज म्हणजे काय, थोडंसं सर्वजण म्हणा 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 अ हा म्हणा
अ म
म. आता हे यांचे हे उच्चार करत असताना यांचे हे उच्चार करत असताना बघा, म चा उच्चार करताना आपण ओठाला ओठ चिटकतोय, बघा करून बघा एकदा, म.
म
ट चा उच्चार करा, ट ट.
ट
बा कुठेतरी आपलं करा, म्हणजे आपली जीभ असं खट्ट म्हणा लागल्यासारखं होते.
ट
पण अ चा करा, अ आ ए ए, सहज आहे, सहज आहे.
अ
म्हणजे याला जास्त काय असं जोर द्यावा लागतो वगैरे असं नाही. म्हणून याचा उच्चार कोणता मित्रांनो, सहज स्वतंत्र, सहज स्वतंत्र व कसा होतो, मुक्तपणे होत असतो, बरोबर आहे. पुढे पुढे ज्या वर्णांचा उच्चार, ज्या वर्णांचा उच्चार हा काय इतर इतर स्वरांच्या इतर स्वरांच्या सहाय सहाय्या वाचून, इतर स्वरांच्या सहाय्या वाचून म्हणजेच हा ज्या स्वरांचा स्वरांचा उच्चार करूयात, पुढे दिलेले शब्द आहे उच्चार, उच्चार, उच्चार म्हणजेच इतर स्वरांचा उच्चार, ज्या वर्णांचा उच्चार इतर स्वरांच्या साह्या वाचून होतो, असं करा. अरे काय झालं वा, कंटिन्यू होते का नाही? हा हा ज्या वर्णांचा उच्चार काय इतर स्वरांच्या साह्या वाचून होतो. इतर स्वरांच्या साह्या वाचून होणे म्हणजे काय, सर्वजण लक्ष द्या. आता क उच्चारा,
क
क मध्ये कोण लावताय तुम्ही, अ.
अ
म उच्चारा, म मध्ये कोण लावला, अ.
म अ
पण अ उच्चारा, अ आ ए ए ओ ओ रो.
अ
मी मी जे काही उच्चारतोय याच्यामध्ये इतर दुसरा कोणताही वर्ण घेत नाही, मात्र व्यंजनाच्या वेळेस घेतोय. म्हणून म्हणतात ज्या वर्णांचा उच्चार इतर वर्णांच्या साह्या वाचून होतो अशांना काय म्हणतात, स्वर असे म्हणतात. हे जे काही स्वर आहेत मित्रांनो, या स्वरांचा स्वतंत्र पद्धतीने, ज्या पद्धतीने या स्वरांचा स्वतंत्र पद्धतीने काय होत असतो, उच्चार होत असतो.
इथंच आहे का? हाय, कस काय नंबर बदलले बाबा. हा चला पुढे, इथपर्यंत वर लिहून घेतलाय, आता इथून घेत चला. <clears throat> घ्या. ज्या वर्णांचा उच्चार ज्या वर्णांचा उच्चार इतर वर्णांच्या साह्या वाचून इतर इतर वर्णाच्या इतर वर्णाच्या कसं मित्रांनो, साह्या वाचून वाचून म्हणजेच इतर वर्णाच्या साह्या वाचून म्हणजेच म्हणजेच स्वरांचा उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही कोणत्याही वर्णाची कोणत्याही वर्णाची काय मित्रांनो मदत मदत घ्यावी लागत नाही. मदत मदत घ्यावी घ्यावी लागत लागत नाही. लक्षात ठेवा. अशांना अशांना काय म्हणतात? स्वर असे संबोधले जाते. आता जी मी ओळ तुम्हाला बोललो, आता जी ओळ मी तुम्हाला सांगत आहे तीच ओळ आहे. ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्र पद्धतीने होतो त्याला स्वर असे म्हणतात. ठीक आहे. ज्या वर्णाचा उच्चार मग इथं आहे बघा, ज्या वर्णाचा उच्चार इतर वर्णाच्या साह्या वाचून म्हणजेच स्वरांचा उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही वर्णाची मदत घेतली जात नाही जात नाही. हे स्वतंत्र असतात, मूळ स्वयंभू स्वतःवरती अवलंबून असतात. झालं. पुढे यानंतर बघा, पहा त्यानंतर स्वरांचा उच्चार करताना आपले तोंड उघडे, उघडे, आपले तोंड कसे असते? उघडे असते, उघडे म्हणजेच त्याला संस्कृतमध्ये दिलं गेलेलं नाव आहे मित्रांनो विवृत्त. विवृत्त विवृत्त. हा विवृत्त. स्वरांचा उच्चार करताना हवेचा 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 मार्ग हवेचा मार्ग अडवलेला नसतो. स्वरांचा उच्चार करत असताना हवेचा मार्ग अडवलेला नसतो, बरोबर, ते सरळ असतं. बघा परत एकदा करून बघूयात आपण. म चा उच्चार करा, म म. मी मी काय केलं, म ची हवा बंद केली. हो, पण आ उच्चारा, आ ए ए आ ए आ ए, म्हणजे ही सरळ जी काही हवा आहे ती सरळ बाहेर निघते. पण इथे मी जर उच्चारलो काय, ड ट च प ब य क य, ठीक आहे, तर याच्यामध्ये काय होतं, हवा थांबते, म्हणजे तिथं अडवावं लागतं. म्हणून लक्षात ठेवा, स्वरांचा उच्चार करताना हवेचा मार्ग अडवलेला अडवलेला नसतो. बघा उच्चारा सगळेजण, हे उच्चारा. टच्या वेळेस आपली जीभ वरच्या टाळूला जाऊन टक्क म्हणायला लागली, बरोबर आहे, मूर्धेला ट ट थांबलं, अ अ सहज आहे, सरळ सोडलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा पुढे स्वरांचा उच्चार हा करत असताना मित्रांनो स्वरांचा उच्चारात स्वरांच्या उच्चारामध्ये काय असतो? प्रवाहीपणा. स्वरांच्या उच्चारामध्ये काय असतो? प्रवाहीपणा असतो. प्रवाह सहज, जसं नदीचा प्रवाह असतो, ओढ्याचा प्रवाह असतो, त्या पद्धतीने याचा प्रवाह असतो. स्वर हे जे काय ते पूर्ण पूर्णोच्चारित, स्वर हे पूर्णोच्चारित असतात. यांचा उच्चार कसा होतो? पूर्णपणे होत असतो. ते मूळ स्वयंभू स्वतःवरती अवलंबून आहेत, म्हणून यांना पूर्ण उच्चारित असं संबोधलं गेलेलं आहे. मग हे जे काही स्वर आहेत या स्वरांचा जो क्रम आहे तो क्रम कसा मित्रांनो, या पद्धतीने बघा. पारंपरिक, हा ठीक आहे, इथे बघा, इथं पुरणार नाही आपल्याला. हा पहा, इथून घेतोय मी. हे जे स्वर कोणते ते स्वर, पहिला आहे अ, आ, ए, ए, ओ, ओ, र, र, ए, ऐ, ओ आणि औ, ओ आणि औ. हे कोणते आहेत?
पारंपरिक.
हे आहेत पारंपरिक.
परी.
हे मी करेक्ट सांगितलं, हे टाईप वाल्याने केले, त्याचं डोकं वापरत असते ना ते, पारंपरिक वाचलेत ना त्यांनी पण. ओके सर, तुम्ही आम्हाला शिकवायला लागला तर इथं तुम्ही पारंपरिक कसं काय आलात? ठीक आहे, त्याचं करेक्शन राहिलेलं आहे कारण आपण गतीनं सुरू केलेलं आहे. ते पारंपरिक, पारंपरिक एकूण किती आहे? जर प्रश्न आपल्याला असा आला पारंपरिक स्वर किती, तर त्याचं उत्तर असेल बारा. मी परत एकदा सांगतोय, माझी सांगण्याची पद्धत एकदम सुटसुटीत असते, सरळ उगाच किचबीड काला करत बसायचं नाही, बरोबर आहे, हे करायचं नाही. ठीक आहे, तर यामध्ये वारंवार वारंवार ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे जे पारंपरिक आहेत ते वारंवार जे काही आपण उच्चारले गेलेले आहोत ते एवढे स्वर आहेत. त्यानंतर दोन स्वर आधुनिक स्वर म्हणून आले, दोन स्वर आधुनिक स्वर म्हणून आले, ते पुढे या प्रकारचे तीन वाजता तीन वाजता करतो. तर हे पारंपरिक पद्धतीचे, जरा एक जरा एक क्रम मला चुकल्यावर वाटायला, थांबा जरा, चुकाय नाही ते लय व्यवस्थित नव्हतं. अ पुढे आ, ए, ए, ओ, ओ, रू असा लिहायचंय. रू, रू, ए, ऐ, ओ आणि आव. एकूण किती झाले? बारा. त्यानंतर आधुनिक स्वर म्हणून दोनची निवड करण्यात आली. इथे एक आहे ॲ आणि दुसरा आहे आ. आणि आ यांची संख्या एकूण किती? दोन. किती? दोन. सध्या वर्णमालेमध्ये सध्या वर्णमालेमध्ये एकूण जे काही आहेत ते किती स्वर आहेत रे मित्रांनो? इथे लिहायचं स्वर. एकूण स्वर किती आहेत? चौदा. एकूण स्वर किती आहेत? चौदा. एकूण स्वर चौदा असे आहेत. त्याला पूर्ण, अरे दिल्या ना पूर्ण कर. काय पेमेंटसाठी का? लिहा लवकर ते. झाले? चलो पुढे पटापटा लिहून घेत चला. ह्याच्यावरती गेलो त्या सरांना लक्षात ठेवलंय म्हणजे काहीतरी असेल ना त्यांच्यामध्ये, म्हणजे त्या त्या वेळेस तो तो आपला गॉडच असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण ह्या चुका करायच्या नाहीत आपण लिहित असताना वगैरे. ई अ आ ई, इथं पण मी ई दांडावर दिलोय, दीर्घ ई, अ आ इ ई, पुढे ऱ्हस्व उ, दीर्घ उ, तदनंतर रू, रू कसा लिहिलोय मी? दीर्घ लिहिला नाही, सांगितले पाठीमागे तशी केला रू.